आज सकाळी शाळेला जाणाऱ्या बहीण भावाला सिमेंट बल्कर टिप्परने जोराची धडक दिल्याने भावाचा जागीच मृत्यू झाला आहे, तर बहीण गंभीर जखमी झाल्याची घटना घडली आहे. ही घटना आज सकाळी 7 ते 7:30 वाजण्याच्या सुमारास जैनवाडी धोंडेवाडी पाटीजवळ घडली आहे. हे दोघेही जैनवाडीच्या श्रीमंतराव काळे विद्यालयात शिकत होते. आज सकाळी चैतन्य बाळासाहेब देठे आणि त्याची बहीण राधिका देठे हे दोघेजण घरातून चालत निघाले असता पंढरपूर सातारा रोडवर असणाऱ्या धोंडेवाडी पाटीजवळ आले होते. पाठीमागून सिमेंट वाहणारा बल्कर टिप्पर भरधाव वेगाने आला आणि या दोघांनाही जोराची धडक दिली. या अपघातामध्ये मुलगा चैतन्य देठे याचा जागीच मृत्यू झालाय, तर बहीण राधिका देठे ही गंभीर जखमी झाली आहे. उपचारासाठी तिला मिरजकडे रवाना करण्यात आलंय. या अपघातानंतर टिप्पर चालकाने टिप्पर घेऊन पळून जाण्याचा प्रयत्न केला, परंतु त्याला वाखरीतील ग्रामस्थांनी पकडून ठेवले. पोलिसांनी चालकाला ताब्यात घेतलं आहे.